येते येत आहे. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे सगळ्या. आज पुष्करचा वाढदिवस आहे, सर्वजण या ठिकाणी जमले आणि पुष्कर बघा तो आता मस्त खांद्यावर बसवलाय आणि पुष्करचा सर्वजण आज सर्व पोहणारी प्रेमी मंडळी या ठिकाणी आली आणि वाढदिवस साजरा करते आहे. पुष्करला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. टू you Pushkar इकडं. अरे वा, हळूच बरं का, एकदम हळूच, एकदम हळूच. तुम्ही तर बोला इकडूनच जा रे, सटकायचं काय मी. बघा या या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक पण आलेले, सर्वजण या ठिकाणी सहभागी आहे. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी बोलू का मी बोलू का
मग
बोल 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 आवर बोल.
आज पुष्कर मंगेश देवकर हा माझा पुतण्या छोटा इथं आलो का दररोज पोरं विचारायचे किती वाजले किती वाजले. मग मला वाटलं एक घड्याळ द्यावा यांना, जे वाटत हा गिफ्ट म्हणून, ज्याला वाटलं तो घड्याळ बघायला आणि घरी जाईल टाइम बघून.
अरे हो, खूपच
बरोबर बरोबर.
आणि लहान लहान पोरांना शाळा जायला उशीर व्हायचा कधी कधी, घरी बोलायचे, मग ते टाइम बघून लवकर घरी जातील, मग त्यासाठी घड्याळ दिली त्याला.
छान. बघा विक्रम देवकर यांनी सुंदर अशी कल्पना या ठिकाणी योजलेली आहे आणि या तलावाजवळ त्यांनी घड्याळ दिलेलं आहे. प्रत्येक जणाला म्हणजे वेळेची जी बचत होऊ शकते आणि त्या वेळेचं टेन्शन पण राहणार नाही, आहे का नाही? सुंदर आहे. तुमचं पण अभिनंदन आणि पुन्हा एकदा पुष्करचं अभिनंदन.
चला बाई.
पोहण्याचा एकदम शरीराचा व्यायाम होत असतो, एकदम दिवसभर फ्रेश होतं वातावरण असं.
हम्म हा ना, कधीपासून येता तुम्ही?
हो हो. हा, दोन महिने झाले ना.
पाटील, काय वाटतं तुम्हाला पोहण्याचा अनुभव तुमचा?
इतकं भारी वाटतं, याच्यासारखं जीवन म्हणजे एकदम भारी. सगळी दत्ताची कृपा.
हा हा
पोहायला आल्यापासून अजिबात व्यायाम याच्यापेक्षा जास्त व्यायाम दुसरा कोणताच नाही.
हा
सकाळी उठल्यानंतर इतकं फ्रेश होतं, पोहल्यानंतर इळमाळ इतकं भारी जातं का आळस नाही, काही नाही.
हा.
शेतीमध्ये किती काम केलं तरी काहीच प्रॉब्लेम येत नाही. संध्याकाळी झोप एकदम मस्त येते. सकाळी चारलाच उठल्या जातो तरी आळस वगैरे काही नाही. तर असं <clears throat> मज्जा परत जीवनामध्ये कधीच होणार नाही.
मारा उडी मारा.
ओम नमः शिवाय.
मारा.
पोहण्यामुळं आपलं शरीर तंदुरुस्त राहतं. दिवसभराचा आपल्याला कुठल्याही प्रकारचा आळस येत नाही. त्यामुळं सर्वांनी पोहायला येणं गरजेचं आहे.
कधीपासून येता तुम्ही?
आम्ही पोहायला जवळजवळ आत्ता कंप्लीट एकसष्ट दिवस झाले.
चल आता डब्याची काय गरज तुला, चल ना लवकर इकडे या देवकर, चला लवकर बोलायला चला. चल.
हा टेकलं ना? हा तिकडं.
पोहण्याचा एकच नंबर व्यायाम आहे.
हा
पोहण्यामुळे शरीर मोकळं होतं आणि एकदम फ्रेश राहतं, दिवसभर माणूस फ्रेश राहतो.
हा ना.
डोकं खाली गेलं पाहिजे. डोकं डोकं हा तू मारायचं.
कधी शिकला?
डोकं खाली जाय, डोकं डोकं हा शाबास.
हा ना, लय आता तर लय उड्या मारायला लागला तू. हा कस काय?
या बाई उडी मारली पाय.
हा दोन मिनिट.
तू तू वर ये, वर ये, वर ये तू.
कसं वाटतं तुला? हा ना, लय इच्छा होती तुझी पोहायची, ती पूर्ण झाली.
ओ माझा काढा ना, इडून दाखव तर का होतो.
आता गरक नको मारू. कस काय वाटतं तुला?
एकदम मस्त.
हा ना,
हा
झकास.
लय उड्या मारायला लागला.
मा या
हा ना, मग दुर्व इकडे ये रे.
या बाय, अशी उलटी उडी मारायची. तू बरोबर मारली पण खाली गेल्यावर मारली, डोक्यावर कोणाच उडी मारायची.
कस काय वाटतंय दुर्व? लय भारी वाटतंय ना? अरे वा, एकदम. दूर दुर्वला किती दिवस झाले, कधी शिकला रे दुर्व? मागच्या वर्षी. वा वा. हा कृष्णा, कधीपासून यायला लागला तू पोहायला?
दोन दिवसापासून.
आणि पोहायला यायला लागलं तुला?
हा यायला लागलं.
अरे वा, पा दोन दिवसातच पोहायला लागला आमचा कृष्णा. उड्या मारून दाखव जरा. बघा आता कृष्णा, हळू हळू जरा, हळू हळू. आता दोनच दिवस झाले पोहायला लागला. मार उडी.
मी पण राहिलो. धरा हे टूप धर. मी पण राहिले.
इकडे ये ना. काय नाव आहे तुझं?
साठ.
सार्थक. काय सांगशील तुझा अनुभव?
मला दोन दिवस दोन दिवस झाले मला पोचायला लागले.
हा ना, अरे वा.
हा.
चल पोहून दाखव, चाल लवकर. मार उडी इकडे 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 जाय. मार दे मार. हा मार मार सार्थक. असा पण भाऊ पोहण्याचा अनुभव सांगा आपला.
अनुभव खूप छान आहे. सकाळी उठल्यानंतर आम्ही दररोज
हा ना,
दररोज सकाळी उठल्यानंतर माझा मुलगा आणि मी दररोज सकाळी सकाळी सहा वाजता दत्त मंदिर नाल्यावर राहत असतो.
सुंदर आहे पोहण्याचा अनुभव.
आहे का नाही?
आज पहिलाच दिवस होता, छान आहे एकदम मस्त वाटलं.
एकदम सुंदर. कुठपर्यंत जाऊन आले?
एक चक्कर पूर्ण मारला.
हो ना, अरे वा, एकच नंबर.
हा छान वाटलं, अप्रतिम अनुभव. सरळ आणि डोकं खाली गेलं पाहिजे. हा शाबास,
थांबा, मी हेवा.
ए थांब ना, त्याला येऊ दे, त्याला येऊ दे, त्याला येऊ दे.
डोकं खाली गेलं पाहिजे.
ओय. सरका ध्रुव, पुष्कर. जाय रे. ध्रुव सरक.
काय आपला पोहण्याचा अनुभव सांगा जरा.
सांगा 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 ना. एक नंबर, एक नंबर.
हा एकच नंबर.
अहो किती दिवसापासून येते? दोन महिने झाले. राईट.
दोन महिने झाले ना, राईट? एकदम दररोज डेली.
रोज रोज
काय सांगशाल इतरांना?
पोर यायला पाहिजे, पोर जाय खूप.